नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. या वर्षीच्या नवरात्री उत्सवाला तीन ऑक्टोबर पासून सुरुवात होत आहे. या अनुषंगाने शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. दिग्रस पोलीस स्टेशन परिसरामध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणेदार सेवानंद वानखडे यांनी शांतता समितीच्या सदस्यांशी चर्चा केली आणि त्यांच्या सूचना आणि अडीअडचणी जाणून घेतल्या.
गावाची जी स्थिती आहे ना, अड्डा रोड अशी आहे, त्यांना ॲप्रोच रोड एकदम नजीकून आहे, म्हणजे तकलीफ फक्त त्याच्यावर आपण अभ्यास केला. जसा असा कमानीतनी व्हेकल आलं तर एका बाजूला जाऊ शकतो. सोनार लाईन चोवीस तास खाली असते. त्या रोडनं एक तर व- ये- येण्याचं करा, नाही तर जाण्याचं, दोन रोड आहे. लक्षात आलं की नाही?
विशेष लक्षणीय बाब अशी आहे की पोलीस प्रशासनाकडून नवरात्री उत्सव दरम्यान जी काही सुरक्षा व्यवस्था किंवा संरक्षण व्यवस्था प्रदान करण्यात येणार आहे, याकरता अत्याधुनिक तंत्रज्ञान पद्धतीचा वापर करण्यात आलेला आहे. दिग्रस शहराच्या मुख्य मार्गावर मुख्य परिसरामध्ये जवळपास एकशे एकोणचाळीस हाय रिझोल्युशनचे कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे वापरण्यात आलेले आहे आणि त्याचं संपूर्ण नियंत्रण पोलीस स्टेशनमध्ये राहणार आहे. या माध्यमातून संपूर्ण दिग्रस शहरावर पोलीस प्रशासनाची करडी नजर राहणार आहे. याशिवाय ठिकठिकाणी दरवर्षीप्रमाणे जे काही पोलीस कर्मचारी तैनाती होत असते आणि व्यवस्था असते ती राहणारच आहे. या संदर्भामध्ये ठाणेदार सेवानंद वानखेडे यांनी शांतता समितीच्या सदस्यांना संपूर्ण माहिती दिली आहे.
चार्टला बनवून घ्या ना. हो.
आपला याच्याजवळचा कुठं आहे?
आपलं संकटात एरिया कोणीकडे आहे?
हे हे चिंचोली गेट, हे चिंचोली गेट, हे चिंचोली गेट.
हा बंजू भाऊचा हो.
हो.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.